मी सांगतो बाईच्या जागी तुमचं नाव लिहून घ्यायचं आणि त्यांचं मानधन तुम्हीच घ्यायचं. सांगितलं, कालच बोललो मी.
आदर्श आचारसंहितेचं सर्वांकडून पालन होत आहे याची देखरेख करण्यासाठी एक आदर्श आचारसंहिता पथक देखील बनवले. त्याचे पथक प्रमुख YAVATMAL नगरपरिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 याची घोषणा झालेली आहे. 10 तारखेपासून नामनिर्देशन पत्र सादर करणे सुरू झालेले आहे. नामनिर्देशन पत्र हे उपविभागीय अधिकारी कार्यालय यवतमाळ या ठिकाणी सकाळी 11 ते दुपारी 3पर्यंत सादर करायचं आहे. त्याची शेवटची तारीख ही 17 नोव्हेंबर असणार आहे. 17 नोव्हेंबरला दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यात येतील. त्यानंतर 18 तारखेला नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय यवतमाळ या ठिकाणी नामनिर्देशन पत्रांची छाननी केली जाईल. छाननीच्या नंतर उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी जर अपील नसेल तर 21 तारखेपर्यंतचा वेळ आहे आणि अपील असेल तर 25 तारखेला दुपारी 3 वाजेपर्यंत नामनिर्देशन पत्र वापस घेऊ शकतात. त्यानंतर 26 तारखेला उमेदवारांना चिन्ह वाटप होणार आहे आणि उमेदवारांची अंतिम यादी देखील त्यावेळेस फायनल केली जाईल. आणि 2 डिसेंबरला मतदान प्रत्यक्षात सुरू केलं जाईल. सकाळी 7:30 वाजल्यापासून सायंकाळी 5:30पर्यंत मतदानाची वेळ असणार आहे आणि 3 तारखेला मतमोजणीची प्रक्रिया पार पाडली जाईल. तुमच्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन आहे की आपण मोठ्या प्रमाणात निवडणुकीमध्ये सहभाग नोंदवावा, मतदान करावे व आपला अधिकार बजवावा. तसेच कोणताही अनुचित प्रकार घडत असल्यास ताबडतोब आमच्या निदर्शनास आणून द्यावे. आपण आदर्श आचारसंहितेची उल्लंघन करणाऱ्यावरती कठोर कारवाई यावेळेस केली जाणार आहे.